नमस्कार, मी शशिकांत पाटील, पोलीस निरीक्षक, मोहाडी पोलीस स्टेशन, सध्या ॲडिशनल चार्ज, धुळे तालुका पोलीस स्टेशन. काल दिनांक 16/3/2025 रोजी संध्याकाळी दुपारी 2 वाजेच्या सुमारास धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत अभिजात मुल्ला खान यांचा मिक्सर विक्रीचा व्यवसाय आहे. आपल्या मोटरसायकलवरून मिक्सर विक्री करण्यासाठी ते बलदाणे ते मोरशेवडी या रस्त्यावर गेलेले असताना त्या ठिकाणी बंद पडलेल्या फॅक्टरीजवळ दोन अनोळखी इसमांनी त्यांना अडवलं. त्यांच्याकडे मोटरसायकल होती आणि त्यांची अडवणूक करून त्यांच्याकडचे 13,600 रुपये आणि त्यांच्याकडचे मिक्सर घेऊन त्या ठिकाणी ते निघून गेले. या घटनेच्या संदर्भात धुळे तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी 166/2025 BNS कलम 309/4 नुसार गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्हा दाखल झाल्यानंतर आरोपींना लवकरात लवकर अटक करावी या अनुषंगाने माननीय वरिष्ठांकडून आपल्याला आदेश प्राप्त झाले. त्या अनुषंगाने ते आदेश आपण DB टीमपर्यंत पोहोचवले. DB टीममधील कुणाल पाटील, उमेश पवार, गायवड, विशाल पाटील तसेच या गुन्ह्याच्या आयोजक आहेत तपासी अंमलदार खालिदा सय्यद यांनी आरोपींच्या शोधासाठी प्रयत्न सुरू केले. त्यातूनच आपल्याला ज्ञानेश्वर ईश्वर भील याला आपण संशयित आरोपी म्हणून काल ताब्यात घेतले आणि त्याला विश्वासात घेतले असता त्याने सदर गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. सदर आरोपीकडनं आपल्याला 2 मिक्सर आणि 13,600 रुपये आपण रिकव्हर करण्यात यश प्राप्त केलेले आहे. दुसरा आरोपी फरार आहे, त्यालाही लवकरात लवकर अटक करण्याची आपण तजवीज ठेवत आहोत. धन्यवाद.